हाय गाईज, पंढरपूर वारीच्या ब्लॉगनंतर आज मी चाललो आहे वाशी सेक्टर 31. तिथे एक वाढदिवस सोहळा आहे आणि वाढदिवस आहे नवी मुंबई भूषण श्री.रामभाऊ पाटील यांचा 80वा वाढदिवस आहे. आणि ते पंढरपूरच्या ब्लॉगमध्ये ज्यांनी आपल्याला विष्णुपदाची माहिती दिली आहे तेच ते व्यक्तिमत्व आहे. आणि बरोबर येतो आहे सार्थक पण आणि बाबा पण आहेत. आम्ही तिघे जाणार आहोत तिथे. आणि हा ब्लॉग रामभाऊ बाबांसाठी सरप्राईज राहणार आहे आमच्याकडून. आता पोचलो वाशीला आम्ही. हे आहे रघुलीला मॉलजवळ एक त्यांचीच नर्सरी आहे, तिथे प्रोग्राम ठेवलेला आहे. हे बघा, सर्व तयारी चालू आहे. हे सर्व हरिपाठवाले आहेत वाशीगावचे. ते बाबांना, रामभाऊ बाबांना इथून स्टेजवर नेणार आहेत. भजन करत करत त्यांचं स्वागत करणार आहेत. हे बघा, आले आहेत.
हो, येऊ दे ना, कुठे आले?
म्हणजे हे करायला बरं.
अशोक बुवा, गोपी बुवा, नारायण बुवा येतात.
बघा किती मस्त प्रेझेंटेशन आहे.
बघा किती खुश आहेत बाबा.
विठूचा गजर हरी नामाचा झेंडा रोविला.
ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम,
बघा उत्साह बघा.
ज्ञानोबा तुकाराम.
बहुआयामी व्यक्तिमत्व, नवी मुंबईचे ज्येष्ठ समाजसेवक, उद्योजक, कलाकार, लेखक, शिक्षण प्रसारक, दिग्दर्शक, भजनप्रेमी, खेळाडू, श्री जागृतेश्वर शिवमंदिराचे विश्वस्त, वाशीगावचे सुपुत्र, नवी मुंबई भूषण रामभाऊ शांताराम पाटील यांचं आज 80वा वाढदिवस अभिष्ट चिंतन सोहळा इथे आपण सर्वांच्या उपस्थितीमध्ये समक्ष आपण संपन्न करण्यात आदरणीय सन्माननीय महाराष्ट्र राज्याचे विद्यमान कॅबिनेट मंत्री, भारतीय जनता पार्टीचा बुलंद आवाज गणेश नाईक साहेबांची इथे विशेष उपस्थिती आहे. या कार्यक्रमाची अर्थात नवी मुंबई भूषण पुरस्कार अशा विविध पुरस्काराने ज्यांचा सन्मान झाला, त्यांच्या कर्तृत्वाचा सन्मान झाला, त्यांच्या आईबाबांचा सन्मान झाला. आज याच कार्याप्रसंगी, आज या शुभ कार्याप्रसंगी आज सर्वांची उपस्थिती प्रार्थना होती. आपल्यापर्यंत आमंत्रण पोहोचलं गेलं, निमंत्रण पोहोचलं गेलं आणि म्हणून आज ही उपस्थिती आहे. आज विशेष या आमच्या 80व्या वाढदिवसाच्या निमित्तानं आज विशेष उपस्थिती महाराष्ट्र राज्याचे विद्यमान कॅबिनेट मंत्री गणेश नाईक साहेबांची उपस्थिती आहे. नाईक साहेबांची इथे उपस्थिती आहे. अर्थात ते देखील अंगावरती वस्त्र अलंकार असावा म्हणून मायेची उबदार शाल आज आदरणीय सन्माननीय रामभाऊ शांताराम पाटील यांच्या खांद्यावरती टाकतील. आज एक लेकरू एका बाबाचं आज इथे कौतुक करतोय, शुभेच्छा देतोय, वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या जात आहेत. पुष्पगुच्छ देऊन आज हा वाढदिवसाचा सोहळा इथे आपल्या सर्वांच्या उपस्थितीमध्ये संपन्न होतोय.
त्यांना जर हरिभक्त परायण म्हटलं तरी उचितच आहे. असे रामभाऊ शांताराम पाटील यांचा रामभाऊ पाटील प्रतिष्ठानच्या विद्यमाने आज 80वा वाढदिवस त्या ठिकाणी संपन्न होत आहे. रामभाऊला त्यावेळेला रामभाऊ स्वतः लेखक, रामभाऊ डायरेक्टर, रामभाऊ ॲक्टर, त्याला नाटकामध्ये काम करताना रामभाऊला मी बघितलं. त्याला म्हणजे रामभाऊ माझ्यापेक्षा 10 वर्ष, 5 वर्ष, 5 वर्षांनी मोठे रामभाऊ तुम्ही, पण त्याला आम्ही तुमची नाटकं बघायला यायचो. हां.
दरम्यान 80 वाढदिवसानिमित्त इथे कॅलेंडर आपण पाहतोय, प्रदर्शित केला जातोय.
महाराष्ट्रात त्यांच्या समाज कार्याचा डंका वाजतोय र. महाराष्ट्रात त्यांच्या समाज कार्याचा डंका वाजतोय र. रामभाऊ पाटीलांचा 80वा वाढदिवस गाजतोय र. राम
पुन्हा एकदा आपण आदरणीय सन्माननीय श्री रामभाऊ शांताराम त्यांना मात्र आपण वाढदिवसाच्या सर्वजण हार्दिक हार्दिक शुभेच्छा देऊया.
वाढदिवसाच्या शुभेच्छा द्यायला भजनरत्न भजनरत्न महादेव बुवा शाबासकर हे आले आहेत.
तव मातेचे आत्मरूप तू, तव मातेचे आत्म की जय, की जय, जय.
वाढदिवसाची तयारी सुरू आहे आता.
ओम.